तर नमस्कार मित्रांनो, तर भरपूर दिवसातून आता आपला ब्लॉग आलेला आहे. कारण की किती दिवस झाला ब्लॉग नाही आपला आता,
लय दिवस झालं ब्लॉगच नाही आपला.
हां ब्लॉग टाकला नाही. आणि ही पण ब्लॉग मी कशामुळे काढतोय तुम्हाला तर माहितीच आहे. तर भरपूर कमेंट मला अशा आलत्या की दादा घराचं काम कुठवर झालंय, घराचं म्हणजे भरपूर मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ आधी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कारण की भरपूर दिवसातून ब्लॉग आपल्याला आलेला आहे आणि एवढा दिवस काय ब्लॉग पण नाही टाकला, त्याच्यामुळं ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि मी तुम्हाला दाखवतो घराकडे जाऊन सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लॉगमध्ये. काय साक्षी आपण बोल थोडं दाखव,
हो, सगळं आपलं घर दाखवणार आहे आता, कसं झालंय कसं नाही.
तर सगळा ब्लॉग शेवटपर्यंत बघायचा. तर मित्रांनो भरपूर जणांच्या कमेंट होत्या की अशा की दादा तुमचं घर घराचं काम झालं की नाही, फरशी झाली की नाही, ज्यांनी कोणी फरशी बघितली नाही, घराचं काम बघितलं नाही.
हो
आणि भरपूर जण म्हणत होते की घराचं घरामध्ये किचन का नाही बनवलं. तर मी तुम्हाला आता इथं काय नाही सांगणार, पण डायरेक्ट आता इकडे घराकडे जाणार, तुम्हाला व्यवस्थित व्यवस्थित सगळं सांगणार.
हो,
<coughs> तर ब्लॉग शेवटपर्यंत बघायचा आणि कमेंट करून सांगायचं. तर मित्रांनो सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर मी देणार आहे. भरपूर ताईंनी दादांनी कमेंट केल्या होत्या की दादा किचन का नाही बनवलं, बाथरूम का नाही बनवलं. तर आता चला डायरेक्ट मी तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो. चला आह. चला
चलो.
चला तर चला मित्रांनो बघा ब्लॉग आपला शेवटपर्यंत. तर चला मित्रांनो बघा हे काय, हे काय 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 आहे बघा का म्हणा,
तर बघा आपलं बाथरूम काय आहे ते वर का.
हे बघा काय काय बनवलंय आपण हे घर. आणि हे काय काय ओळख ओळखा आपले असंच कंपाऊंड करून घ्यायचं आहे मित्रांनो. हे असंच कंपाऊंड इकडे करून घ्यायचं का नाही.
हो,
<coughs> तर हे काय काय आहे तर मी तुम्हाला सांगतो. चला बरं साक्षी सांगते तुम्हाला. या घर काय आहे,
हे आहे बाथरूम.
कोणतं बाथरूम कोणतं काय काय सांग ना.
हे आंघोळीचं बाथरूम पलीकडलं.
हा हे आंघोळीसाठी, हे आपली आंघोळीसाठी आणि ही हे बाथरूम, हे आपलं बाथरूम आणि हे आंघोळीसाठी.
आ बाथरूम.
तर मित्रांनो हे आत्ताच आपण बांधायला सुरुवात आहे. तर कसं वाटलं ही बाथरूम का नाही?
हा, कमेंट करून सांगा की बाथरूम कसं वाटायलंय. आजच बाथरूम बनवाय चालू आहे.
हां आणि ही आपला पेस्ट ठेवला आहे, कारण की इथं खिडकी होती आणि खिडकी नाही बुजावं म्हणून इथं पण पेस्ट ठेवला आहे, कारण की इथं आपल्याला काही पण करायचं आहे <coughs> तर भांडे किंवा काही पण. आणि आपल्याला असंच एवढं सगळं कंपाऊंड करून घ्यायचं आहे असं आपल्या घरापाशी का नाही, म्हणजे आपल्या पण घराच्या मध्ये कोण कसं येणार नाही किंवा काय नाही.
हो,
तर भरपूर दिवसातून
आणि अजून असं हे करायचंय आपल्याला स्लॅब.
स्लॅब स्लॅब टाकायचा ह्याच्यावर. तर चला आता तुम्हाला दाखवतो मधी. चल
चला मधी.
हिकाले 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 रूम मध्ये मॅम आधी.
हा का
हां चला तर सगळ्यांचा प्रश्न होता घरामध्ये किचन का नाही बनवलं का नाही.
हो.
तर बघा ही तर आता ही घर आहे ते आपल्याला ही काय बनवायचं आहे हॉल,
हॉल नाही,
हॉल आहे
तिकडला हॉल करायचंय पलीकडलं.
कुठला ती नाही आहे.
हे
हा तर ही आपली हॉल ह्याला आपल्याला एकदम नंबर एक बनवायचं आहे. अजून भरपूर काम राहिलेलं आहे ह्याचं. ह्याला आपल्याला पी म्हणजे इथं इथं लय भारी बनवणार आहे मी ह्या साईडला. तुम्ही असं बघून एकदम म्हणता एकदम भारी बनवला. तर ह्या साईडला आपण तिकडल्या साईडला आपली टी व्ही आहे इथं कुठं
तिथे टीव्ही
हा, आणि इथं सोफे एक एक सोफा साक्ष आ हा टी व्ही इथं आपली पी ओ पी बनवायची काय.
एक सोफा. पीओपी म्हणजे
पी ओ पी म्हणजे लय राईट असते ते.
काय?
बघ पुन्हा तू बनविल्यास म्हण बघ हिला काय माहित बघ पुन्हा तुला कळेल ना.
कशी असते पीओपी?
आणि ही तर आपल्याला इथं आम्हाला झोपायला साक्षी.
ही आमची रूम
हा
असं बघायचं.
बघा ही आमची रूम. आम्ही इथं इथं आमचा दिवाण टाकणार का इथं इथं कुठं
हो, तिथे ठेवायचे कपडे,
कपडे नाही ती ए डब्बे हे ठेवायला आहे ते काय पण ठेवाय डब्बे किंवा काय पण आपले पुस्तक मूर्ती काय पण असं ठेवायचं इथं.
मग काय भांडे ठेवायला, काय पण ठेवायला.
तर इथं आम्ही ते ठेवणार. तर आता जरा पलीकडल्या घरामध्ये जायचं. चल
चला तिकडल्या घरात
चला चला. हे आपला आहे हॉल.
मी हाल
आणि भरपूर जणांचा प्रश्न होता किचन नाही बनवलं, तर चला आता तुम्हाला पलीकडल्या रूममध्ये दाखवतो का नाही. तर ही बघा ह्याची पण पुट्टी मारायची सगळी झालेली आहे. आणि फरशी पण आता झाडून काढायची आहे फरशीवर.
फरशी झाडायचं, धुवायचं लय आहे अजून काम.
हा कवा धुता मग
हा अगं इथून असं येणार काढलं नाही, इथून असं पाणी जायला
बाज घ्या पुढे, बाज अलीकडे घ्या
नाही येत घ्यायला येता येता
थोडी थोडी पुढे घ्या ना आपल्याला तिकडे जायला.
कसं
बाबा फुटली का फरशी? हा नाही. तर मित्रांनो ही आहे बारक्या भावाची रूम का नाही.
हो.
बघा इथं इथं त्यांनी इथं झोपायला का नाही. इथं त्यांनी झोपायला कसं वाटायला लागलंय
कसं वाटायलंय घर आमचं कमेंट करून सांगा.
उगं म्हणलंय झोपाय नाही इथं.
काय
हे आहे इथं बनवायचं आपल्याला किचन ह्या साईडला.
हाय इथं किचन बनवायचंय,
हा ह्या हा तर इथं आपल्याला बनवायचा आहे असाच वाटा, त्या किचन वाटा.
असं बनवायचं असं.
हा
असं मग इथं खिडकी आडवं येते ना, तर असं बनवायचं.
हम्म तिथून असाच असा कोपऱ्यामध्ये इथं किचन वाटा बनवायचा आहे, बरोबर आहे का? तर बा बाथरूमची फरशी आणि हे किचन वाटा एकच कामामध्ये करून घ्यायचे.
हो, आणि दरवाजा घ्यायचं.
बघा, हे बाथरूमचे दरवाजे आणून टाकले, सगळं सामान इकडं. तर कस कशाला कसं वाटलं घर मग?
थंडी वाजायली घरात तर गार. हो, घर कसं वाटलं कमेंट करून सांगा. अजून किचन बनवायचं, लय काम आहे अजून.
तुम्हाला दाखवणार स्वतः आम्ही पुढे.
तुम्हाला अजून पुढच्या ब्लॉग मध्ये दाखवणार आहोत.
आणि किचनचे डबे हे ठेवायला,
इथे डबे ठेवायचे, डबे भांडे काही पण ठेवायचे इथं, भरण्या आधी.
हा किचनचं किचनचं सामान, चटणीची बरणी सगळं बस.
हा, वरी बी ठेवायचं.
हा तर या इकडं इथं आपल्या बारक्या भावाला का नाही, इथं बारक्या भावाला
हो, आव
लग्या का?
लागलो.
हा कस कसं वाटलं
काय वा, कसं वाटलं आपलं घर कमेंट करून सांगा.
कमेंट करा. भरपूर ताईच्या कमेंट होत्या,
भरपूर ताईच्या कमेंट होत्या की तुमचं घर दाखवा दाखवा म्हणून.
किचन कुठं आहे, किचन का नाही बनवलं, अशा कमेंट आल्या म्हणून हे ब्लॉग बनवलं आहे.
हा होय,
तर तुम्हाला दाखवलं आता किचन कुठं आहे कसं नाही. तर चला आता कसा वाटला ब्लॉग याचा कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
कमेंट करा, सबस्क्राईब सबस्क्राईब आणि किचन तर तुम्हाला दाखवलं महागाई याच्यामध्ये बनवायचं आहे. आणि आपलं बाथरूम पण कसं झालंय, कसं व्हायला लागलंय, काम अजून झालं नाही हे बघा,
हो, अजून काम राहिले बाकी.
हे बघा व्हायला लागलेलं आहे आपलं काम कसं व्हायला लागलंय आता कमेंट करून सांगा. आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहू द्या आणि तुमचा सपोर्ट असाच कायमस्वरूपी राहू द्या.
हो, पाठीशी राहू द्या.
हां तर आमची जोडी कुणा कोणाला आवडते ना, आमचे व्हिडिओ कुणा कोणाला आवडतात हे पण कमेंट करून
सांगा.
सांगा. जेवण केलं का?
हो,
तर चला आता बाय बाय मित्रांनो. भरपूर दिवसातून ब्लॉग नव्हता, त्याच्यामुळं म्हणलं ब्लॉग काढावा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. आणि तर आता कंटिन्यू काय ब्लॉग नाही, कारण की कामामुळे काही जास्त जमत नाही ब्लॉग बनवायला. तर कंटिन्यू आपले व्हिडिओ बघत राहा. आता येतील आपले कधी मध्ये कधी मी ब्लॉग. तर चला bye bye, Like करा, कमेंट करा, आणि ब्लॉग कसा वाटला हे
bye bye. लाईक करा, कमेंट करा. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा.
बाय.
बाय.